रामकृष्ण हरी माऊली. या श्रीमद् भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक दुसरा श्लोक क्रमांक एक्केचाळीस. भगवान कृष्ण परमात्म्याने आता निष्काम करण्याचा कर्माचा उपदेश अर्जुनाला करायला सुरुवात केलेली आहे आणि भगवंत पुढे बोलतात, काय सांगू लागलेले आहेत? अव्यवसायात्मिका बुद्धिर एकेह कुरु नंदन बहुशाखाह्यनंताश्च बुद्धयो अव्यवसायिनाम. अर्जुना, येथे निश्चयात्मक जी बुद्धी असणारी आहे ती एकच असते. निश्चयात्मक बुद्धी, बुद्धीचे वेगवेगळे प्रकार जसे असावेत त्या पद्धतीनं निश्चयात्मक बुद्धी जी आहे ती एकच आहे. आणि जी अनिश्चित आहेत तिथं बुद्धीचे अनेक प्रकार आहेत, अनेक भेदांनी युक्त अशा अनंत बुद्धी तिथं असतात, पण निश्चयात्मक बुद्धी एकच असते. तसं आपण फक्त निश्चय करायचा आहे. कशाचा निश्चय करायचा आहे? की आपलं जे स्वकर्तव्य आहे, आपला जो स्वधर्म आहे त्याचंच पालन आपल्याला करायचं आहे. आपण काही वेगळं करणार नाही, आपण काही आपल्या हातून काही वेगळं होणेही नाही. अशा प्रकारचा विचार जी बुद्धी करते त्या ठिकाणी त्याला निश्चयात्मक बुद्धी म्हणावे आणि ती एकच असते. आणि अनिश्चयात्मक बुद्धी जी असतात ते अनंत असतात. मग ते वेगवेगळे, हे असं झालं तर काय होईल, ते तसं झालं तर काय होईल, हे केलं तर काय होईल, ते केलं तर काय होईल, असे नाना प्रकारचे मनामध्ये प्रश्न निर्माण होतात त्या अनिश्चित बुद्धीच्या मुळे. पण जिथं निश्चित बुद्धी असते तिथं एकच असतो विचार, एकच असतो की आपलं कर्म आहे आणि आपलं कर्म जे आहे, स्वकर्म जे आहे, स्वधर्म जे आहे ते केलंच पाहिजे, कारण त्यासाठीच आपण जन्माला आलेलो आहे. क्षत्रिय कुळामध्ये जन्माला येऊन जर आपण युद्धच नाही केलं तर मग आपण क्षत्रिय कुळाला क्षत्रिय कुळाचा नाश केल्यासारखं होणार आहे, क्षत्रिय कुळाला दोष लावल्यासारखं होणार आहे. आणि म्हणून क्षत्रियाचं कर्म काय आहे तर युद्ध करणं. तसं तू क्षत्रिय आहेस आणि म्हणून युद्ध हे तुझं कर्म आहे, म्हणून तू कर्माचं आचरण कर, दुसरा काही विचार करू नको. अशा प्रकारचा मौलिक असा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला देत आहेत की बाबा, माणसानं जीवनामध्ये जगत असताना आपण सुद्धा व्यवहारामध्ये जे आपलं कर्तव्य आहे, माणूस म्हटल्यानंतर माणुसकी हा आपला स्वधर्म आहे. सगळ्यांकडे आपण समान भावनेनं पाहणं हा स्वधर्म आहे. संतांच्या बाबतीमध्ये जसं सगळं विश्व त्यांना एकसारखं दिसतं, त्यांनी त्यांना कुठल्याच प्रकारचा भेद समाजामध्ये दिसून येत नाही. देव तरी कुठेतरी विचार करतो की हा दैत्य आहे, हा दानव आहे, हा आणि माझा भक्त आहे, या दोघांमध्ये फरक करतो देव. पण संतांच्या बाबतीत ते सुद्धा नाही. या रे या रे लहान थोर याती भलत्या नारी नर. संतांजवळ कसलाही भेद नाही, फरक नाही. आणि त्या न्यायानं भगवान कृष्ण परमात्मा सांगतायत अर्जुनाला, अर्जुना की तू जो धर्म आहे त्या धर्माचं पालन करण्यासाठी तत्पर हो, सज्ज हो, हातामध्ये शस्त्र धारण कर आणि युद्धाला तयार हो. अशा प्रकारची साध भगवान कृष्ण परमात्म्याने अर्जुनाला त्या ठिकाणी कुरुक्षेत्रावर घातलेली आहे. रामकृष्ण.